सरकार कुठेतरी तपास लपवून ठेवते सरकार कुठेतरी तपास दडवून ठेवत सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आज एक आरोपी या महाराष्ट्राच्या पोलिसाला सापडत नाही महाराष्ट्र पोलिस दुर्दैव आहे ना दादा काय म्हणाल एकंदरीतच आज विशेष पूजा सुद्धा आहे काय मागणी केली <laughs> सगळ्या गोष्टी मागायला देवाचं दर्शन येत असता काही भाग नाही दर्शन केलं पाहिजे प्रसन्नतेनं देवा पुढं तमसता पाहिजे आज महाशिवरात्रीचा बावन उत्सव आहे आणि मला असं वाटतं आपल्या या संस्कृतीमध्ये महाशिवरात्री एक महत्वाचा उत्सव असतो आणि आज या घराच्या चरणी मी दरवर्षी इथे चक्कर असतेच माझी परंतु विशेषतः महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्वाचं असत मला असं वाटत मला आज इथे पूजा करण्याचा एक मान मिळाला त्याला माध्यम समजतो परंतु महाशिवरात्री होत असताना भगवान शंकर जो आहे भगवान महादेव जो आहे यांनी स्वतः या संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे संकटाचा मुकाबला केलेला आहे संघर्षाला जाऊन आपली पताका बळ दे अशा प्रकारची प्रार्थना इथे केली देवांचे देव महादेव आहे त्यांच्याकडे जे काय मागितलं ती इच्छा पूर्ण होते अशी भाविकांची भावना असते राजकीय अंबादास दाने विरोधी पक्ष अंबादास दाणे म्हणून काय मान नाही हे बा मी भाविक म्हणून इथं आलेलो आहे प्रत्येक वेळेस काय इथं मागायलाच झालं पाहिजे आणि देवानी दिलंच पाहिजे असंच लागेल भाग म्हणून भावे दर्शन केलं तर सगळ्या गोष्टी होत असतात असा माझा अनुभव आहे आणि म्हणून त्याच्यामुळे काय माघा भाषातला काय भाग नाही आपला महाराष्ट्र असेल आपला देश असेल सुखी राहो समृद्धी राहो आपले समस्त देशातले दे बांधव सुखी समृद्ध ही सगळ्यात महत्वाची भाव आहे रोजगार मंत्री जे होते मागच्या काळात त्यांच्या ओळखीने कामासाठी पाच लाख रुपये मागतात अशी टीका आंबेडकर यांनी केली आता आता बरं झालं विरोधी पक्षांनी टीका केली असती तर विरोधी पक्षाला टीका करावंच लागते अशा पद्धतीने म्हटलं असतं आता सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी टीका केलेली आहे जाहीर केलेली आहे लपून छपून नाही केली तर मला त्याची चौकशी व्हावी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने अन्य त्याग केलेला आहे मला योग्य दिशेने तपास होता असा आरोप त्यांचा आहे सत्य आहे सरकार कुठेतरी तपास लपवून ठेवतय सरकार कुठेतरी तपास जगवून ठेवतय सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतोय सत्ताधारी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज एक आरोपी या पोलिसाला सापडत नाही महाराष्ट्र पोलिस दुर्दैव आहे ना आणि हे सापडू शकत नाही असं होऊच शकत नाही सापडवला जात नाही त्याचं काही झालं बरं ते सुद्धा तपासलं पाहिजे ना सरकारने ग्रह खातं झोपलेलं आहे का एकीकडे एका मंदिरचा मुलाचा विमान जातो ते वापस आणतो आपण नियमात बसत नाही काही नाही एकीकडे एक, एक आरोपी सापडला दोन दोन तीन तीन महिने झाले घातपात झालाय तर संशय आहे का तुला सांगितलं वाईट झालंय बरोबर हे लोक फार महा कठीण आहे जे आतमध्ये ते कठीण आहे जे बाहेर राहिले ते पण कठीण आहे हे काहीही करू शकतात माझी मार्गण बंद वादग्रस्त वक्तव्य केल्या चिटली पाली नागपूर आणि त्या पद्धतीनं त्याच्याबद्दल गुन्हा दाखल झालाय नेमकं हे सगळं थांबण्यासाठी काही विशेष कायद्याची गरज नाही इंद्रजीत सावंत एक इतिहास संशोधक आहे मी रात्री कोल्हापूरच्या एसपीशी शी बोललो या संदर्भात इतिहास संशोधक आणि सुस्पष्टपणे वक्तव्य करणारे म्हणून इंद्रजीत सावंत ओळखले जातात आणि त्यांना धमकी नागपूर येते कोरटकर नावाची व्यक्ती धमकी देते मी पोलिसांना एसपीला म्हटलं ने फोन कोणता आहे काय आहे कोणाचा सगळा तपास केलेला जे मला त्यांनी माहिती सांगितली मी त्यांना असं म्हटलेलं आहे की रुटीन प्रोसेस मध्ये एखाद्या माणसाने एखाद्या माणसाला फोन करून धमकी जर दिली तर इमिजिएट त्याचा ज्याचा फोन आहे त्याला आपण ताब्यात घेतो तुम्ही ताब्यात घेतलं का ताब्यात नाही घेतलं तर मग आम्हाला योग्य पद्धतीने त्याला उत्तर द्यावं लागेल हे सांगितलं मला असं वाटतं आज एसकी कारवाई करतो <laughs>